आपण पाहत आहात Satyadarshan News.
धक्कादायक घटना, सोलापूरचे तीन युवक जागेवरच ठार, दुचाकीचा भीषण अपघात. सोलापूर सोलापुरातील सोलापुरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या अपघातात तीन युवक जागेवरच ठार झाले आहेत. हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात रविवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. इरण्णा मठपती वय चोवीस, निखिल कोळी वय चोवीस व अतिश सोमवंशी वय बावीस असे मरण पावलेल्या तिघा युवकांची नावे असल्याची माहिती मिळाली. हे सर्व जुळे सोलापूर भागात राहत असल्याची माहिती समोर आली. तिघे मित्र होते. ते मध्यरात्री दीडच्या सुमारास पार्सल गाडीवरून घरी घरी जात होते. महावीर चौकात आले असता त्यांची गाडी झाडाला आदळली. त्या भीषण अपघातात तीन तिघे गाडीवरून लांब उडून पडले. त्यांच्या डोक्याला जबर जखम होऊन ते जागेवरच ठार झाले. सध्या त्या तिघांचे मृतदेह शासकीय रुग्णालयात असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली असून शोक अनावर झाल्याचं चित्र आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.